सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे कमला भवानी देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे. नवरात्री उत्सवात देशभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. कमला भवानी मंदिराचे बांधकाम इसवी सन 1727च्या सुमारास सुरू करण्यात आले असावे असे अनुमान आहे. भवानी मंदिर हेमाडपंथी शैलीतून असून मंदिरातील बांधकामावर मुघली बांधकाम शैलीचाही प्रभाव असल्याचे दिसते. या मंदिराचे प्रवेशद्वार दक्षिण पूर्व आणि उत्तर दिशेला आहे. या मंदिराची आखणी 80 एकर परिसरात केली असून या मंदिराला एकूण 5 दरवाजे आहेत, तर दारावर गोपुरे आहे. उंच टेकडीवर असलेल्या या मंदिरात प्रवेश करण्यासाठी पायथ्यापासून प्रवेशद्वारापर्यंत दगडी पायऱ्यांची चढण आहे. कमला भवानी मंदिर रचना. रावरंभा निंबाळकर यांच्या करमाळा जहागिरीमध्ये 96 खेडी होती, त्यामुळे 96 या अंकाला या कमलादेवी मंदिरात विशेष महत्त्व आहे. मंदिर 96 खांबावर उभारले असून मंदिराला जाण्यासाठी 96 पायऱ्या आहेत. मंदिरात 96 ओवऱ्यांचे भक्तनिवास आहे. मंदिरामध्ये सजावटीसाठी 96 शिल्पचित्रे लावलेली आहेत. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना असलेली 96 पायऱ्याची हत्ती बारव मंदिर परिसरात आहे. कमला भवानी माता महाराष्ट्राचं आराध्य दैवत असल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेच्या प्रतिरूप मानली जाते. कमला भवानी आईची मूर्ती गंडकी
नमस्कार, KDM न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
फूट उंची सिंहारूढ.
आपण आहोत आता कमलाई देवी करमाळा या मंदिरामध्ये. तर मंदिराचे पुजारी आहेत. काय सांगाल की मंदिराबद्दल काय सांगाल? कमलाई देवी मंदिर प्रसिद्ध आहे आपल्या जगभरात.
हो.
काय सांगाल?
मी इथला पुजारी आहे देवी देवस्थानचा. हे जे मंदिर आहे, जे देवी कमलादेवी आहे, ते स्वयंभू स्वतः प्रकट झाले. असे मंदिराला म्हणजे त्या मूर्तीला कोणी शिल्पकाराने हात लावलेला नाही आहे.
हां हां
अष्टपूजा आहे आणि तिच्या 8 हातामध्ये 8 शस्त्र आहेत वेगवेगळे. तलवार आहे, ढाल आहे, खंजर आहे, शंख आहे, अग्निकुंड आहे, धनुष्यबाण आहे. परत साईडने चंद्राची प्रतिमा आहे, सूर्याची प्रतिमा आहे साईडला देवीच्या. तरी स्वयंभू हे आलेल्या भक्तांना म्हणजे पावन होते देवी. जे म्हणजे त्यांच्या काय धार्मिक कार्यक्रमामध्ये काय अडचण असेल घरगुती, तर त्यासाठी त्याचे निवारण पण करते आहे साहेब. आणि 350-400 वर्ष पुरुष मंदिर आहे. निंबाळकर राजे त्यांना हे देवी प्रसन्न झाले. ते रोज गेले संध्याकाळी वाड्यावर जायचे दररोज पाया पडायला तुळजापूरला. मग त्यांना ते प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी मागितले की बाबा तुला काय मागायचं ते माग. तर ते म्हणले, राजे निंबाळकर म्हणले की माझ्यापाशी भरपूर काय आहे, माझ्या फक्त तू माझ्या गावी चल, वय झाल्यानंतर माझं मी तुझ्या दर्शनाला येऊ शकत नाही, मग तू माझ्या गावी चल.
हां हां
तर ठीक आहे की त्यांनी देवी म्हणजे ठीक आहे मी येते गावाकडं, पण जिथं तुम्ही वळून बघता तिथं मी थांबेल. तर तथास्तु म्हणून आईसाहेबांनी तिथनं प्रस्थान केलं. तर निंबाळकर राजे करमाळ्यामध्ये आले ते त्यांच्या घरापाशी किल्ल्यामध्ये. तर त्यांनी आपल्या एक मनात शंका काढण्यासाठी की बघितले की बाबा आईसाहेब बोलल्याप्रमाणे मागं आलेत का आपल्या. तर त्यांनी वळून बघितल्यानंतर देवी इथं म्हणजे ह्या टेकडाला म्हणजे देवीच्या मावावर टेकडा आहे इथं, ह्या टेकडावर त्यांनी मंदिर बांधलं त्याचं.
हां, हां.
तर असे मंदिराचा आमचा इतिहास आहे. ह्या जे मंदिर आहे, या मंदिराचा विशेष असं आहे की ते सगळे 96 खेडे आहेत, ग्रामीण भाग 96 आहे. इथले प्रॉपर पुजारी आहेत ते सगळे 96 कोळीच आहेत. आणि जे मंदिराचं चित्र आहे, चित्रीकरण, ते सुद्धा 96 आहेत. समोर एक विहीर आहे अष्टकोनी आकाराची, म्हणजे पिंडीचा आकार आहे त्या विहीरला.
हं, हं.
त्याला पण पायऱ्या 96 आहेत, 96 आहेत. आणि जे आपण आता प्लेअर बघताय मंदिराचे, ते प्लेअरसुद्धा 96 आहेत, म्हणजे 96 खांबावरच मंदिर उभं आहे.
हं.
ते सगळे भाविक इतर काष्ट कोणचे मंदिरा म्हणजे ह्या गावामध्ये इतर काष्ट कोणचे राहत नाही, ओनली वन फक्त 96 कुळी मराठाच आहे.
96 कुळी मराठा. आणि हे वैशिष्ट्य म्हणजे हे तुमचा करमाळा तालुका आहे, त्याच्यामध्ये 96 गावं, 96 कोळी मराठा, 96 पायऱ्या आहेत विहिरीला.
आहे आणि ग्रामीण भाग. हो.
तर हे पहिल्यापासूनच आहे की नंतर?
नाही, पहिला प्रश्नच आहे. ज्यावेळेस मंदिर स्थापना झाली त्यावेळेस प्रश्न सगळं 96 म्हणजे 96 केले. जे राजे होते ते पण 96 कुळी मराठाच होते.
हां, हां.
आपण त्यांची प्रतिमा बघू शकता. ह्यांना माता प्रसन्न झालेली आहे.
अच्छा. आणखी यात्रा ही भरते तुमची यात्रा कुठल्या ह्याच्यात असते?
यात्रा नोव्हेंबर महिन्यातल्या चतुर्थीला यात्रा असते. 5 दिवस वाहन असते.
नोव्हेंबर. हां, हां.
संध्याकाळी मध्यरात्री रात्री 5 12 ते पहाटे 6 वाजेपर्यंत असा उत्सव असतो संध्याकाळी बघण्यासारखा.
हं, हं.
अनेक गावचे भक्त येतात, 96 गावामधले भक्त येतात. आता लोकसंख्या वाढल्यामुळे गावे वाढली, वस्ती वाड्या पण वाढल्या आहेत. आणि नवरात्रामध्ये भरपूर असतात. दहाव्या दिवशी प्रत्येकाच्या घरी इथं बकऱ्याचा कार्यक्रम असतो, म्हणजे बकरं कापतात दैत्यासाठी. दैत्याचा मान ही देवी जी आहे सिंहासनावर सेवाच नाही झाली तरी दैत्यावर बसलेली, वाघावर बसलेली नाही देवी, दैत्यावर बसलेली.
हं, हं.
ह्या दैत्यावर विजय करून त्याच्या पाठीवर स्वार करते देवी. आपण आतापर्यंत बघता की प्रत्येक देवी आहे ते वाघावर सिंहावर असं त्यांचं आहे वाहन, पण ही आमची कमला देवी आहे ती फक्त दैत्यावर बसलेली आहे.
हां, हां.
हा विशेष आमच्या देवीचा असा आहे, दैत्यावर स्वार करते ती, वाघावर नाही.
हो का? उत्सव मूर्ती आहे का हे?
हो.
हां, उत्सव मूर्तीबद्दल सांगा थोडं.
हे उत्सवमूर्ती ज्यावेळेस पौर्णिमा आणि नवरात्र उत्सव चतुर्थीला नोव्हेंबर महिन्यात चतुर्थी असते त्यावेळेस हे आईसाहेबाचे मिरवणूक गावामध्ये निघून आमच्या देवीच्या माळावर नंतर खंडोबाकडे जात आहे.
हां, हां, हां. हं, हं. बरं.
मंदिरात ते 3 वाजता म्हणजे बहीण भावाला भेटायला जातात ती.
हां, हां, हां.
त्यावेळेस आम्ही ही मूर्ती बाहेर काढतो आणि छबिना म्हणजे मोठा हत्ती, लहान नंदी, सातमती घोडा, मोर, हातपसरा, गरुड असे प्रमुख वाहनं आहेत आईसाहेबाचे.
हं.
त्याच्यावर स्वार होऊन 5 दिवस 5 प्रकारचे छबिना निघतात रोज सकाळ संध्याकाळ. 5 वाजता एकदा निघतो आणि संध्याकाळी 9 वाजता एक निघतो.
या मंदिरामध्ये आल्यानंतर पंचमुखी दर्शन होते, है ना?
हां, नमस्कार. या जे देवस्थान असं आहे ते एकदा भक्ताला ते पंचमुखी दर्शन म्हणून असं घेऊ शकतो आपण. इथं महादेवाची पिंड आहे इथं.